नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सध्याची तिसरी शिक्षक अभियोग्यता परीक्षेच्या संदर्भानं चर्चा सुरू आहे, जिला आपण टी आय टी परीक्षा देखील असं म्हणतो. नेमका या परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, त्या अभ्यासक्रमातील घटक व उपघटकांचे संपूर्ण विश्लेषण करूयात, जेणेकरून येणाऱ्या एक्झामला तुम्हाला हा व्हिडिओ मार्गदर्शनपर ठरेल. सर्वात प्रथम आपण पाहूया की नेमकं परीक्षा विभागानं तुम्हाला सिलेबस काय दिलेला आहे. ठीक आहे, तर परीक्षा विभागाचा सिलेबस आपण ज्यावेळेस बघतो तर दोन विभाग दिलेत क्लिअर क्लिअर. अभियोग्यता दिलेली आहे एकशे वीस गुणांसाठी, ज्यावर तुम्हाला एकशे वीस प्रश्न विचारतील, आणि बुद्धिमत्ता दिलेली आहे ऐंशी गुणांसाठी, ज्यामध्ये तुम्हाला ऐंशी गुण विचारतील. म्हणजे अभियोग्यतेचे एकशे वीस गुण आणि बुद्धिमत्तेचे ऐंशी गुण, सरळ सरळ दोनशे गुणांची तुमची परीक्षा घेणार आहेत. आता बघूया या मुख्य घटकातील उपघटक त्यांनी इथं आपल्याला समजून सांगितलेले आहेत. नेमकं व्हिडिओ बनवण्याचा उद्देश काय आपला, की या व्हिडिओद्वारे त्यांनी जे घटक आणि उपघटक दिलेत त्या घटकातील प्रत्येक टॉपिकच्या संदर्भानं आपण चर्चा करूयात, जेणेकरून आपल्याला नेमकं कळेल की या टॉपिकवर आपण अभ्यास कसा करायचा आहे, प्रश्नांचा सराव कसा करायचा आहे आणि त्याच्या त्या संदर्भानं स्टडी मटेरियल आपल्याला कुठून उपलब्ध होईल. ठीक आहे, काय काय बघूया आपण या व्हिडिओमध्ये. नेमकं अभियोग्यता म्हणजे काय, कारण आपल्याला एकशे वीस गुणांसाठी दिलंय त्यांनी. ठीक आहे, त्यामध्ये शिक्षक अभियोग्यता म्हणजे काय या संदर्भानं बघूयात. गणितीय क्षमता, तार्किक क्षमता, वेग आणि अचूकता, भाषिक क्षमता मराठी, भाषिक क्षमता इंग्रजी, अवकाशीय क्षमता, व्यक्तिमत्व व समायोजन, कल व आवड, बुद्धिमापन चाचणी आणि त्या संदर्भानं असणारी महत्त्वाची पुस्तके. अभ्यासक्रमामध्ये आपल्याला त्यांनी खूप मार्मिक आणि जड शब्द दिले आहेत, ते एकदा आपण समजून घेऊया. तसं आपल्या सर्वांचं डी एड आणि बी एड झाल्यामुळं या शब्दांची सवय आपल्याला झालेलीच आहे, परंतु परत एकदा आपण त्या शब्दांना डिस्क्राईब करू, जेणेकरून आपल्याला ते समजून जाईल. एक ओघवती जर आपण एक नजर मारली या परीक्षेच्या संदर्भानं तर अभियोग्यता तुम्हाला एकशे वीस गुणाला आहे, बुद्धिमत्ता ऐंशी गुणांसाठी आहे, दोनशे प्रश्न विचारतात, दोन तास वेळ आहे, ठीक आहे, म्हणजे एकशे वीस मिनटं. साधारणपणे एका प्रश्नासाठी तुम्हाला छत्तीस सेकंद मिळतात, म्हणजे टायमिंगचा खूप मोठा इश्यू आहे. त्या संदर्भानं आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवणार आहोत. परीक्षा ऑनलाईन पद्धतीनं होते, निगेटिव्ह मार्किंग नाही, म्हणजे पूर्ण तुम्ही परीक्षा सोडू शकता. आता मेन आपला जो उद्देश आहे व्हिडिओ मा बनवण्याचा, त्या उद्देशाकडे वळूया. नेमका जो सिलेबस दिलेला आहे तो आता आपण सविस्तर समजून घेऊया. आता अभियोग्यता म्हणजे काय हा एक टॉपिक समजून घेऊ. तर आवश्यक त्या प्रशिक्षणामुळे एखाद्या व्यक्तीला विशिष्ट विषयामध्ये किती ज्ञान व कौशल्य आत्मसात करता येईल हा दाखविणारा गुणसमुच्चय म्हणजे अभियोग्यता. ठीक आहे, आवश्यक त्या प्रशिक्षणामुळे इथं शिक्षक कॉन्सन्ट्रेट आहे, म्हणजे शिक्षकाचं जे प्रशिक्षण झालं डी एड आणि बी एड त्या संदर्भानं आपल्याला या टॉपिकचा विचार करायचा आहे. ठीक आहे, मग आता अभियोग्यतेमध्ये सिलेबसमध्ये काय दिलं त्यांना, सर्वात पहिला मुद्दा दिला आपल्याला शिक्षक अभियोग्यता. ही जी व्याख्या आहे शिक्षक अभियोग्यतेची, ही व्याख्या डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांच्या बुकमधील आहे. ती व्याख्या एकदा आपण वाचन करूयात. शिक्षकाने आपल्या शाळेतील जबाबदाऱ्या ओळखून अध्यापनात साधलेली उत्कृष्टता, समाजभिमुख दृष्टिकोन, नाविन्यपूर्ण तंत्राचा शिक्षणात केलेला वापर, विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वर्गांतर क्रियेतून दिलेले प्रोत्साहन आणि विद्यार्थी केंद्रित दृष्टिकोनातून मार्गदर्शक, मित्र, समुपदेशक अशा विविध भूमिकेद्वारे शाळेतील जीवन सचेतन करणे यास शिक्षक अभियोग्यता असं म्हणतात. मग आपण आता थोडक्यामध्ये व्याख्येमध्ये काय सांगितले आपल्याला की नेमकं शिक्षक अभियोग्यता म्हणजे काय, तो शिक्षक कसा आहे, त्याचे विद्यार्थी, पालक, मुख्याध्यापक, शिक्षकांचे सहकारी याच्यासोबत संबंध कसे आहे, त्याला विषय ज्ञान कसं आहे, ठीक आहे, त्याचं संप्रेषण कौशल्य, त्याची अध्यापन अध्यापनाच्या पद्धती, त्याचं वक्तृत्व, ठीक आहे, त्याला टेक्नॉलॉजीचं नॉलेज आहे का, अलीकडे जे शिक्षणामध्ये नवीन प्रवाह आले तर जसं की शैक्षणिक धोरण दोन हजार वीसमध्ये काय आहेत उद्दिष्ट शिक्षणाची, अध्यापनाची, त्याचबरोबर ज्ञानरचनावाद त्याला माहिती आहे का, म्हणजे थोडक्यामध्ये एक अष्टपैलू शिक्षक कसा असावा तो जर म्हणजे व्याख्येमध्ये आपण जर व्याख्या वाचली तर आपल्याला तो आपल्या निदर्शनास येतो. तो संदर्भ इथं आपल्याला अभियोग्यता अभियोग्यतेचा घ्यायचा आहे. ठीक आहे, तर त्या संदर्भानं तुम्हाला प्रश्न विचारतात. आपण जर पाहिले तर प्रश्न हे आपल्याला सगळे उपयोजनात्मक वाटतात. मग प्रश्न तुम्हाला विद्यार्थी शिक्षक संबंधावर आधारित विचारतात, विद्यार्थी मित्र कसा म्हणजे विद्यार्थी शिक्षकाचा मित्र कसा आहे या संदर्भानं प्रश्न विचारतात, मुख्याध्यापक आणि शिक्षक या संदर्भानं तुम्हाला प्रश्न विचारतात. ठीक आहे, आपण ह्या हा व्हिडिओ झाल्याच्या नंतर स्वतंत्र शिक्षक अभियोग्यता, कल व आवड आणि व्यक्तिमत्व या संदर्भानं एक सिरीज सुरू करू, जेणेकरून जे अभ्यासक्रमामध्ये बोललो, जे मागील प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न आहेत आणि येणाऱ्या एक्झाममध्ये कश कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात या संदर्भाने एक सिरीज सुरू करूया, जेणेकरून तुम्हाला प्रश्नांचं स्वरूपही कळेल आणि ही केलेली चर्चासुद्धा तुम्हाला कळून जाईल. ठीक आहे, थोडक्यामध्ये काय बघा व्याख्येचा संदर्भ, शिक्षक विषयक अभियोग्यतेमध्ये शिक्षक प्रशिक्षण म्हणजे जे आपलं डी एड बी एड झालं, शिक्षक होण्यासाठी आवश्यक असणारी कल आणि आवड, व्यक्तिमत्व गुण, समायोजन, अद्ययावत विषयज्ञान, नेतृत्व गुण, संप्रेषण कौशल्य, शिक्षकी व्यवसायासाठीची कार्यक्षमता, विविध परिस्थितीत विद्यार्थी केंद्रीय अध्यापन करण्याच्या गुणांचा समावेश यामध्ये होतो. ठीक आहे, जे आपण आत्ता बोललो तोच संदर्भ इथं पुन्हा विश्लेषण करून दाखवलेला आहे. आता ही झाली शिक्षकामध्ये असणारी अभियोग्यता. आता दुसरी अभियोग्यता ते म्हटले तर गणितीय क्षमता. ठीक आहे, म्हणजे शिक्षक म्हणलं की त्याला गणिताचं ज्ञान असलं पाहिजे. मग ते काय म्हणतात बघा, गणितीय क्षमतेमध्ये मूलभूत गणितीय कौशल्य योग्यपणे वापरता येतात की नाही याचा पडताळा तुमचा घेतला जाणार आहे. म्हणजे किमान बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, संख्याज्ञान, सरासरी, अपूर्णांक, लसावी, मसावी, सरळ व्याज, चक्रवाढ व्याज, रास, वयवारी या संदर्भानं तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात गणिताचे, ते आपण अचूकरित्या सोडवणं गरजेचं आहे. गणितावर सुद्धा आपण एक व्हिडिओ सिरीज सुरू करू, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी मदत होईल. ठीक आहे, आता आहे शिक्षकाची तार्किक क्षमता काय आहे. एखादी समस्या सोडवण्यासाठी तर्क करणे, अनुमान करणे, निष्कर्ष काढणे, परस्पर संबंध जोडणे या बाबींच्या तार्किक क्षमतेमध्ये समावेश होतो. यावरील प्रश्न सोडवताना विधाने विचारात घेऊन विचारपूर्वक तुम्हाला प्रश्न सोडवावे लागतात. आता अभ्यासक्रमामध्ये जरी म्हणले असते की स्वतंत्र बुद्धिमत्ता हा टॉपिक तुम्हाला ऐंशी गुणाला आहे, तरी पण बुद्धिमत्ता जवळपास ती एकशे वीस पर्यंत नेऊन सोडतात. का? कारण शिक्षकाची तार्किक क्षमता यामध्ये तुम्हाला काय विचारले, तर्क व अनुमान. ते दोन विधानं दिलेले असतात किंवा तुम्हाला ते विधानाहून निष्कर्ष काढावे लागतात, मग वेन आकृतीच्या साहाय्याने असेल किंवा अनुमान, तर्क व अनुमानं तुम्हाला काढावी लागतात. कधी कधी तुम्हाला नुसतं विधान दिले, कारण व मीमांसा करावी लागते, म्हणजे विधान आणि कोणत्या विधानाचं कारण आहे. कधी कधी विधानावरून तुम्हाला निष्कर्ष शोधावे लागतात, ग्रहितकावरून तुम्हाला निष्कर्ष शोधावे लागतात. ठीक आहे, या संदर्भानं स्वतंत्र आपण तार्किक क्षमतेचे देखील व्हिडिओ सिरीज सुरू करूयात, जेणेकरून तुम्हाला त्याची देखील मदत होणार आहे. वेग व अचूकता, दुसरी क्षमता आहे वेग आणि अचूकता. यामध्ये तुम्हाला एका विशिष्ट कालावधीत वेगाने व अचूकतेने प्रश्न सोडविण्याचा क्षमतेचा या घटकामध्ये विचार होतो. यावर जसं की आता ही क्षमता कशातून चेक करतायत ते मॅथ प्लस रिझनिंगमधून. जसं ते काय म्हणतात बघा, यामध्ये तुम्हाला पदावली, सरळ रूप द्या, बॉडमॉस, रेल्वे, त्याच्यानंतर नाव, वेग, काळ, अंतर या संदर्भानं तुम्हाला ते प्रश्न विचारतात आणि यावरून शिक्षकामध्ये वेग आणि अचूकता किती आहे हे टॅली केलं जातं. त्यामुळं आपल्याला ही एक्झाम अशी आहे बघा की मी आर्ट्स फॅकल्टीचा आहे, माझा हा विषय आहे, हे कोणतेही विद्यार्थी असू देत, तुम्हाला याच एक्झामद्वारे शिक्षक व्हावं लागणार आहे. म्हणून आपल्याला हे जे टॉपिक दिलेत त्या टॉपिकच्या संदर्भानं देखील चर्चा करावी लागणार आहे. त्यानंतर त्यांनी विचारले आपल्याला अभिक्षमतेच्या सं क्षमतेच्या संदर्भानं भाषीय अभियोग्यता. यामध्ये दोन टॉपिक आहेत, एक म्हणजे भाषिक क्षमता इंग्रजी आणि दुसरा म्हणजे भाषिक क्षमता मराठी. आता अभ्यासक्रमात काय दिलंय आणि परीक्षेला काय विचारले ह्या दोन बाबी पण आपण यांचं पण आपल्याला रिलेशन साधवण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा काय म्हणतात ते, या घटकांतर्गत म्हणजे इंग्रजीचं बघूयात, भाषेच्या सहज लवचिक व व्याकरण वापरण करण्याच्या क्षमता यामध्ये दिलेल्या असतात. हायलाईट काय करतात ते, शब्दसंग्रह, ठीक आहे, आणि व्याकरण. त्यामध्ये पण पाहिलं आपण तर दोन्हीमध्ये पण शब्दसंग्रहावर ते भर देतात. म्हणजे दोन्ही लँग्वेजच्या संदर्भानं आपल्याला पाहिलं आपण दोन हजार सतरामध्ये आणि दोन हजार तेवीसमध्ये साधारणपणे इंग्रजी व्याकरणाच्या संदर्भानं तुम्हाला पंधरा प्रश्न विचारतात आणि मराठी व्याकरणाच्या संदर्भानं तुम्हाला पंधरा प्रश्न विचारतात. म्हणजे दोन्ही लँग्वेज म्हणून तुम्हाला साधारणपणे तीस प्रश्न ते विचारतात. मग त्यावर काय विचारतात, त्यामध्ये काय विचारतात, एकदम डिटेलमध्ये व्याकरण विचारतात तर नाही, जास्तीत जास्त ते शब्दसंग्रह विचारतात. म्हणजे मराठीमध्ये इंग्रजीमध्ये तुम्ही जर त्यांचा पॅटर्न पाहिला तर दोन हजार सतरा असेल किंवा दोन हजार तेवीस असेल, तुम्हाला त्यांनी समानार्थी शब्द विचारले दोन्ही लँग्वेजमध्ये, तुम्हाला विरुद्धार्थी शब्द विचारले तर वन वर्ड विचारलेत, म्हणजे इकडं शब्दसमूहाबद्दल शब्द आणि इंग्लिशमध्ये गेला तर वन वर्ड, ठीक आहे. त्यानंतर वाक्प्रचार मराठीमध्ये विचारलेत, म्हणी विचारल्यात, इंग्रजीमध्ये जा तुम्हाला तिथं एडियम्स आणि फ्रेजेस विचारल्यात, ठीक आहे. त्याचबरोबर उतारा विचारलाय, दोनही परीक्षेमध्ये तुम्हाला उतारा मराठीमध्ये आणि इंग्रजीमध्ये विचारलेला आहे, ठीक आहे. आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवूया की टी I टीसाठी मराठीचा अभ्यास कसा करायचा आहे आणि इंग्रजीचा अभ्यास कसा करायचा आहे आणि त्याचेसुद्धा आपण सराव प्रश्न सुरुवात करूयात. आता आहे अवकाशीय क्षमता.
या टॉपिक म्हणजे काय बघा, बघा अवकाशीय क्षमता म्हणजे काय नेमकं, एखादी वस्तू कल्पनेने डोळ्यासमोर फिरून तिची रचना कशा प्रकारे असेल हे जाणण्याची अवकाशीय क्षमतामध्ये समाविष्ट होतो. म्हणजे थोडक्यामध्ये घनावरले प्रश्न, ठोकळ्यावर ना स बाजू पलीकडील संख्या किंवा यक्स या अंकाच्या समोर कोणता व वर्णाच्या समोर कोणता वर्ण येईल, थोडक्यामध्ये घनावर आधारित प्रश्न. ठीक आहे. आकृत्यांची रचना, आकृत्यांची संख्या ओळखणे, ठीक आहे, आकृत्यांचे प्रकार विविध, आकृत्यांचे विविध भाग परस्परांशी जोडणे, मग त्यामध्ये सारख्या आकृत्या असतील किंवा वेगळी आकृती असेल किंवा डेव्हलप होत जाणारी आकृती असेल. ठीक आहे. त्यानंतर पाण्यातील प्रतिमा आकृत्यांच्या, आरशातील प्रतिमा आकृत्यांच्या, कागद मुडपून तयार होणारी आकृतींचा संचय. ठीक आहे. म्हणजे थोडक्यामध्ये इथं नॉन व्हर्बलचे जेवढे प्रश्न आहेत आकृतीच्या संदर्भानं तेवढे प्रश्न तुमच्या अवकाशीय क्षमतेमध्ये आपल्याला करावे लागणार आहेत. त्यानंतर व्यक्तिमत्व व समायोजन हा थोडा सायकोलॉजी सायकोलॉजीशी कनेक्टेड घटक आहे बघा. यामध्ये काय येतं बघा, शिक्षक या घटकाअंतर्गत शिक्षक म्हणून तुम्ही विद्यार्थ्याशी कसं वागाल, विविध प्रसंगात तुमची प्रतिक्रिया काय असेल त्या तपासल्या जातील. आलं लक्षामध्ये. यामध्ये तुम्हाला एक तुम्ही एक आदर्श शिक्षक आहे असं स्वतःला मानायचं आणि ती प्रश्नपत्रिका सोडायची. म्हणजे तुम्हाला काहीतरी दिलेलं असतं, विद्यार्थी उशिरा आला तर तुम्ही काय कराल, मग आता तुम्ही एक प्रभावी शिक्षक आहेत, ठीक आहे, आदर्श शिक्षक आहेत, या संदर्भाने सकारात्मक उत्तर देण्याचा तुम्ही प्रयत्न करायचा आहे. दोन विद्यार्थ्यांचे वर्गात भांडणं झाल्यास तुम्ही काय कराल, जो पर्याय सकारात्मक आहे, प्रश्नाला अनुषंगाने आहे त्या पर्याय, आणि तुम्हाला पर्याय पण ते असं गोंधळात टाकणारे पर्याय देतात. तसे आपण सराव प्रश्न सुरूच करूयात, जेणेकरून तुम्हाला या टॉपिकचा देखील म्हणजे शिक्षकाची समायोजन शक्ती किती आहे विद्यार्थ्याच्या संदर्भानं, पालकाच्या संदर्भानं, सहकार्याच्या संदर्भानं, शाळा व्यवस्थे व्यवस्थापनाच्या संदर्भानं, त्याचबरोबर मुख्याध्यापकाच्या संदर्भानं असे प्रश्न त्यांनी क्रिएट केलेले असतात. आणि मी एक आदर्श शिक्षक आहे ह्या दृष्टिकोन समोर ठेवून आपल्याला तो पर्यायाची निवड करायची असते. ठीक आहे. त्यानंतर विषय ज्ञान, संप्रेषण कौशल्य यावर आधारित देखील आपल्याला गुणांचं ते आपली परीक्षा घेत असतात. कल आणि आवड तोच म्हणजे सायकोलॉजीशी रिलेटेड परत एक घटक आहे. विद्यार्थी, शिक्षकी पेशा, शिक्षण क्षेत्र, समाज परिवर्तन, संप्रेषण, शासन धोरण, शिक्षणातील तंत्रज्ञान, संशोधन, मूल्य, विषयज्ञान, नेतृत्व गुण या संदर्भानं म्हणजे एक शिक्षक म्हणून तुम्ही कसे पार कराल ही पाहाल या दृष्टिकोनातून यावर तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात. म्हणजे जसं आपण पाहिलं ना सुरुवातीला की ज्ञानरचनावाद आहे किंवा शैक्षणिक धोरण दोन हजार वीस आहे किंवा अलीकडे शिक्षणात होत असलेला कम्प्युटरचा वापर आहे, तुमचा काय दृष्टिकोन आहे या संदर्भानं याची चाचपणी ते या अभ्यासक्रमामधून आणि प्रश्नांमधून तुमची त्यांनी केलेली असते. ठीक आहे. तसं जर आपण दोन हजार सतरामध्ये जर बघितलं तर त्यांनी विषय ज्ञानाला खूप महत्त्व दिलं. जवळपास तीस प्रश्न जी केच्या संदर्भानं, म्हणजे जे पाचवीच्या आणि तुम्ही दहावीच्या बुकमधले जे प्रश्न आहेत, इतिहास, भूगोल, विज्ञान, राज्य असेल, ठीक आहे, तर यावर आधारित त्यांनी तीस प्रश्न विचारले होते दोन हजार सतराच्या परीक्षेमध्ये. दोन हजार तेवीसमध्ये खूप साऱ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की जी केला त्यांनी वेटेज दिलेलं नव्हतं. आपण परीक्षेमध्ये जर काही बदल झाला, एखादा त्यांनी आपल्याला मॉडेल पेपर टाकला टी आय टीच्या वि परीक्षा विभागानं, तर अजून सोपं होईल आणि जसं जसं आपल्याला ते देतील माहिती तसं तसं आपण करणार आहोत. हा अभ्यासक्रम आपण दोन हजार सतराला वापरला, हाच अभ्यासक्रम दोन हजार तेवीसला त्यांनी परीक्षा विभागानं वापरला, म्हणून त्या संदर्भानं आपण चर्चा करणार आहोत. म्हणून थोडं जी के मागं राहून देऊन या संदर्भानं आपण अभ्यासाला सुरुवात केली तर काही अडचण तुमची येणार नाही. बुद्धिमापन चाचणी ऐंशी गुण. आता बुद्धिमापन चाचणी, पारंपरिक बुद्धिमापन चाचणी आपल्याला सर्वांना माहिती आहे. आपल्याला दृष्टिकोन ठेवायचा आहे I B P एसचा आणि दोन हजार सतराचा, ठीक आहे, महापोर्टलचा आणि I B P एसचा. ठीक आहे. बघा यामध्ये सर्वांना, तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत असणारे घटक काय आहेत? आकलन, समसंबंध, वर्गीकरण, क्रमश्रेणी, तर्क अनुमान, कूट प्रश्न, सांकेतिक भाषा, लयबद्ध मांडणी, हे तर पारंपरिक प्रश्न कोणत्याही एक्झामला विचारतात, टी आय टीला विचारतात आणि कोणत्याही एक्झामला विचारतात कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये. ठीक आहे. त्याच्यानंतर थोडंसं पुढे जाऊन वर्णमाला हे पण त्याच्यामध्ये अक्षर क्रमांक पाठ करणे, वर्ग पाठ करणे, घन पाठ करणे, अचूक दिशा, वय या संदर्भानं तुम्हाला प्रश्न विचारतात. पण जो I B P S आहे प्रॉपर येऊ आपण टॉपिकवर, त्यांनी आपल्याला बैठक व्यवस्थेवर कधी कधी दहा दहा प्रश्न विचारले. एक प्रश्न एक तयार केला त्यांनी, एक चार पाच कॅन्डिडेट घेतले, ते वर्तुळाकार बसलेत, चौकोनाकृती बसलेत, षटकोनाकृती बसलेत आणि पाच प्रश्न लगेच, म्हणजे पाच गुणांसाठी. दुसऱ्या प्रश्नात पाच प्रश्न पाच गुणांसाठी. म्हणजे बैठक व्यवस्थेवर आपल्याला चांगलं काम करावं लागणार आहे. रांगेतील स्थान, दिशाज्ञान. आता या अगोदर आपल्याला दिशाज्ञान एका मार्काला विचारलं, ठीक आहे, आणि मग ज्यावेळेस टी आय टी झाली दोन हजार तेवीसमध्ये तर आपल्याला एकाच प्रश्नामध्ये पाच गुणांसाठी दिशाज्ञान विचारलं. इकडे गेला, तिकडे गेला, उत्तरेकडे वळाला, पंचेचाळीस अंशात वळाला, म्हणजे दिशाज्ञानमधल्या सर्व तुमच्या संकल्पना क्लिअर पाहिजेत. डावीकडे वळाला, उजवीकडे वळाला, अंशात वळाला, ठीक आहे, सर्व संकल्पना पाहिजेत तुमच्या. यावर आपण स्वतंत्र व्हिडिओ बनवूयात.
पझल टेस्ट हा सर्वांना गोंधळात टाकणारा नवीन कन्सेप्ट चर्चा झालेला दोन हजार तेवीसच्या I B P S एक्झाममध्ये जो टॉपिक होता तो होता पझल टेस्ट. काय आहे पझल टेस्ट? ही तुम्हाला जे काही माहिती दिली आहे ना, त्या माहितीचं वर्गीकरण करावं लागतं तुम्हाला. समजा उदाहरणार्थ तुम्हाला प्रश्न काय विचारतात ते पझल टेस्टमध्ये एखादी स्कूल आहे, त्या स्कूलमध्ये बुधवारी गणिताचा तास होतो मात्र भूगोलाचा होत नाही, शुक्रवारी चित्रकलेचा तास होतो मात्र विज्ञानाचा होत नाही, आणि असे तुम्हाला एक खूप सारी माहिती दिलेली आहे पॅराग्राफ टाईप, आणि मग तुम्हाला ती वर्गीकृत करून माहिती त्याचं विश्लेषण करून तुम्हाला उत्तरं सोडवावी लागतात. तेच तेच आपण पझल टेस्ट म्हणलो. आलं लक्षामध्ये? म्हणजे दोन हजार सतरामध्ये ही पझल टेस्ट विचारल्या नाहीत असं म्हणता येत नाही, फक्त त्याला क्लिअर कट म्हणले नाही ते पझल टेस्ट. ठीक आहे. म्हणून हे जे अशा प्रकारचे प्रश्न आहेत जे बघा तुम्ही एम पी एस सीचे जे विद्यार्थी तयारी करतात ना, तर ते राज्यसेवेला आणि कंबाईन ग्रुप बीला सुद्धा तुम्हाला पझल टेस्ट विचारल्यात, फक्त आपण त्याला माहितीचं विश्लेषण वगैरे या टॉपिकमध्ये वर्गीकृत करतो. ठीक आहे. पण यासारखे प्रश्न आले होते पझल टेस्टवर, आपण नंतर चर्चा त्याची सविस्तर करणार आहोत. चुकीचा पत्ता आणि सारखा पत्ता ओळखणे हे एक नवीनच होतं शिक्षक अभियोग्यता एक्झामच्या संदर्भानं दोन हजार तेवीसमध्ये पंधरा पंधरा प्रश्न विचारलेत तुम्हाला पत्ता. आता याच्यामध्ये काय आहे, मुळामध्ये अचूकता हा गुणधर्म शिक्षकाचा तपासला, निरीक्षण क्षमता शिक्षकाची तपासली, त्यामुळं या टॉपिकला तुम्ही बुद्धीमध्ये टाका, अगर शिक्षक अभिक्षमतेमध्ये टाका, अभियोग्यमध्ये टाका, व्यक्तिमत्वामध्ये कुठेही जाऊन बसेल ना तो पत्ता ओळखणे. आणि काय लॉजिक होतं त्याच्यामध्ये, काही लॉजिक नव्हतं. तुम्हाला चार सारखे पत्ते दिलेले असतात, गावाचं नाव, गल्लीचं नाव, पत्ता, घराचा क्रमांक, आणि विचारलेलं असतं की वेगळा कोणता आहे. हा एक टाईप होता क्वेश्चनमध्ये. आणि वीस प्रश्न, वीस प्रश्न. ठीक आहे. आणि हे नवीन असल्यामुळं गोंधळून गेले, कम्प्युटरवर परीक्षा असल्यामुळे गोंधळून गेलो. हा जर टॉपिक आपल्याला ऑफलाईन एक्झाममध्ये असता, ठीक आहे, तर आपल्याला तो क्वेश्चन हंड्रेड पर्सेंट मार्क देणारा होता. लक्षामध्ये नंतरच्या विद्यार्थ्याला फायदा देखील झाला त्याचा. ठीक आहे. म्हणून पत्ता एक, त्याचे पण आपल्याकडं खूप सारे व्हिडिओ आहेत, ते पण तुम्हाला टायमिंगनुसार आम्ही प्रोव्हाइड करूयात. ठीक आहे. चुकीचा पत्ता ओळखणे आणि सारखा पत्ता ओळखणे दोन्ही टॉपिकवर आपण व्हिडिओ सिरीज सुरू करूयात. ठीक आहे. पुस्तकं, तर टॉपिकच्या अनुषंगाने पुस्तकं आहेत. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र डॉक्टर शशिकांत अन्नदाते सरांचं, याच्यात तुम्हाला बेसिक मानसशास्त्राची माहिती मिळेल आणि कल, आवड, समायोजन, व्यक्तिमत्व इत्यादी घटकाचा देखील तुम्हाला संदर्भ कळून जाईल. सेम पुस्तक आहे डॉक्टर सुरेश करंदीकर सरांचं. आता जर आपण प्रॉपर पुस्तक पाहिलं संपूर्ण शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमापन चाचणी, बुद्धिमत्ता चाचणी, तर डॉक्टर अन्नदाते सरांचं स्वतंत्र देखील पुस्तक आहे. आता तुम्ही या प्रत्येक टॉपिकचे स्वतंत्र पुस्तक हाताळू शकता किंवा तुमच्या मित्राकडून यूज करून घेऊ शकता. सर्वच जे स्पर्धा परीक्षेची तयारी करतात त्यांच्याकडे हे बुक्स आहेत. बुद्धिमत्ता असेल, गणित असेल, मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, सामान्य ज्ञान कमी विचारलं तेवीसमध्ये, म्हणून हा टॉपिक आपण थोडासा लेट सुरू करू करूयात परंतु थोडासा लेट सुरू करू. अजून तुम्ही तुमच्या मित्रांना विचारा ज्यांनी ही दोन हजार तेवीसची एक्झाम दिली की आपल्याला सामान्य ज्ञानचे किती प्रश्न आलते, काय आहे. प्रत्यक्ष जर तुम्ही विचारलं तर जास्त तुमचा फायदा होईल. ठीक आहे, थोडंसं लेट आपण अभ्यास याचा सुरू करूया. आणि एरवी तुम्ही टी ई टीला, सी टी ई टीला आणि विविध स्पर्धा परीक्षेला याचा अभ्यास केलेलाच असतो. ठीक आहे, ठीक, हे बुक तुम्हाला यूज करता येतील. तुम्ही या परीक्षेच्या संदर्भानं, अपडेटच्या संदर्भानं, महत्त्वाच्या पी डी एफच्या संदर्भानं, त्याचबरोबर अजून जे काही पोल क्वेश्चन आहेत या संदर्भानं आमच्याकडे एक व्हॉट्सअप चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल आहे, ते जॉईन करा. व्हॉट्सअप चॅनलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा, तिथे परीक्षेच्या महत्त्वाचे व्हिडिओज, महत्त्वाच्या टॉपिकच्या संदर्भानं चर्चा केलेली असते, महत्त्वाच्या अपडेटच्या संदर्भानं तुम्हाला माहिती दिलेली असते, महत्त्वाच्या इमेजेस तुम्हाला तिथं उपलब्ध करून दिलेले असतात. म्हणून दोन्ही चॅनल, टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप चॅनल जॉईन करा. दोन्ही चॅनलच्या लिंक तिथं तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेल्या आहेत. आणि टेलिग्राम चॅनल तर आम्ही खूप सारा तिथं महत्त्वाचा सराव घेतो. आता ऑनलाईन एक्झाम आहे तर एकदम त्याच पद्धतीनं तुम्हाला आम्ही ऑनलाईन प्रश्न टाकत असतो तिथं दररोज दोन तीन चार, म्हणून तिथे देखील तुम्हाला हे चॅनल उपयुक्त ठरणार आहे. मला वाटतं ही चर्चा निश्चित उपयुक्त ठरेल. तुम्हीही कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ बनवायचा आहे, जेणेकरून आपण त्या टॉपिकला प्रायोरिटी देऊन व्हिडिओ सिरीज सुरू करूयात. धन्यवाद.